राज्यात आजही जात पंचायतींचा जाच कायम असल्याचं दिसून येत आहे. आंतरजातीय विवाह केलेल्या जोडप्यांशी संबंध ठेवले म्हणून Sangamnerमधील पारेगावात तब्बल दहा कुटुंबियांना गेल्या पाच वर्षांपासून वाळीत टाकण्यात आले. पारेगावच्या तिरमली जातीच्या माणिक हाटकर या तरुणाने पाच वर्षांपूर्वी जंगम समाजातील मुलीशी लग्न केलं. याच कारणावरून जात पंचायतीने हाटकर कुटुंबासह त्यांच्याशी संबंध ठेवणाऱ्या दहा कुटुंबांना वाळीत टाकलंय. त्यांना जातीत परतायचं असेल तर सत्तावीस लाखांच्या दंडाची मागणी केली आहे. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून जात पंचायतींच्या दहा जणांविरोधात खंडणी आणि सामूहिक छळाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
बहिष्कृत केल्यामुळे त्यांनी त्यांनी पैशाची मागणी केली आमच्याकडे का बाबा आठ लाख रुपये द्या आणि तरच तुम्हाला जातीत घेऊ, असं त्यांनी आम्हाला त्या जात पंचायतीमध्ये सांगितलं. परंतु आमच्याकडे इतके पैसे आणायचे कुठून? पैसे नसल्यामुळं आम्ही तिथून मग जात पंचायतीमधून निघून गेलो. माझी मागणी अशी की त्या जे आहेत पंच लोक त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांच्या अशी शिक्षा झाली पाहिजे की अॅट्रॉसिटीसारखे त्यांच्या गुन्हे दाखल झाले पाहिजेत आत्ता इथून पुढे.
मुलाचं लग्न ठरवलं, मुलाचं लग्न ठरवलं तरी मुलांचं काय म्हणे, भाऊबंद लग्नाला येतेत बुवा. आज भाऊबंद काय म्हणायला लागले, तुझ्या लग्नाला आम्ही येत नाही आणि तू जातीच्या बाहेर, तुझं पो सून केली तुझं जातीच्या बाहेर राय. मला काय गणगोत काय मला लग्नाला आले नाही कोणी. मग आम्ही जाती पंचायतीत गेलो तरी आम्हाला म्हणतात तुम्ही जाती पंचायतीत येऊ नका, आम्हाला सात लाख आठ लाख रुपये मागा त्या.
तर जात पंचायतींचा जाच काही महाराष्ट्रात कमी होत नाहीये.